नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की कुठलाही अन्नपदार्थ विकत घ्यायच्या आधी त्याच्यावरती जे nutrition lebel दिलेलं असतं ते का वाचावं आणि कसं वाचावं. सो का वाचावं ह्याचं सोपं उत्तर आहे की आपण जी कुठली वस्तू विकत घेतोय त्याच्या आतमध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याच्यातनं आपल्याला किती पोषक तत्व मिळणार आहेत हे आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जेव्हा एखादा पदार्थ विकत घेतो तो ॲज अ कन्झ्युमर आपण एक जागरूक नागरिक म्हणून त्या पदार्थाबद्दल सगळी माहिती आपल्याला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ही माहिती आपल्याला कळावी, आपल्यापर्यंत पोहोचावी आणि आपण अत्यंत कॉन्शियसली तो पदार्थ आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड करावा. ह्यासाठी गव्हर्नमेंटनी खूप साऱ्या रूल्स अँड रेग्युलेशन्स फूड इंडस्ट्रीवरती घातलेले आहेत, जेणेकरून आपण बाजारात बघतो की कुठलाही फूड प्रोडक्ट जो आहे त्याच्यावरती काही ना काहीतरी लेबल, त्याच्यावरती बारकोड किंवा त्याच्यावरती सर्टिफिकेशन जे आहे, मग ते ISI असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सर्टिफिकेशन्स असतात ते त्याच्यावरती केलेले असतात. ह्याचा उद्देश एकच आहे की आपल्यापर्यंत चांगल्या क्वालिटीचे आणि पोषक देणारे असे खाद्यपदार्थ पोहोचावेत आणि जेणेकरून आपलं नुकसान न होता आपल्या आरोग्याचा खूप जास्त फायदा व्हावा. पण ट्रॅजेडी अशी आजच्या काळामध्ये की असे अन्नपदार्थ आपल्यापर्यंत पोहोचतात किंवा फूड इंडस्ट्रीकडे अशा पदार्थांची मागणी जास्त आहे की जे खरं तर आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगले नाही आहेत. मग ते अगदी चिप्स असू दे किंवा कोल्ड्रिंक्स असू दे किंवा चॉकलेट्स असू दे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या खूप सारी, म्हणजे ही लिस्ट चालूच राहील मी जर का लिस्ट बनवायचा विचार केला तर. तर अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत यांची मागणी खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे फूड इंडस्ट्री जी आहे ती सतत या पदार्थांना बनवतीये. आपल्या समोर त्याच्याबद्दल जे त्या ॲडव्हर्टाइजमेंट्स आहेत त्याच्या रिलेटेड, मार्केटिंगशी रिलेटेड जे काही मटेरियल ते सतत येत राहतं. आपण दुकानात गेल्यानंतर सुद्धा समोर पहिल्यांदा तेच पदार्थ आकर्षक वेगवेगळ्या ऑफर्समध्ये आपल्या समोर ठेवलेले असतात आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपण त्यांच्या ज्या सगळ्या प्रलोभनांना आहे त्यांना आपण बळी पडतो आणि असे आपल्या आरोग्याला हानी पोहोचवणारे पदार्थ आपल्या घरामध्ये अगदी खचून भरलेले असतात. सो तुमच्यापैकी काही जणांना वाटेल की मी थोडं ओव्हर एक्झॅजरेट करते किंवा खूप जास्त ह्या गोष्टीला महत्त्व देते, पण खरं तर काल जसं कालच्या लाईफमध्ये आपण पाहिलं की ICMRने ज्या गाईडलाईन्स आता नमूद केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की कुठलाही खाद्यपदार्थ घेण्याच्या आधी त्याच्यावरती दिलेलं जे nutrition lebel आहे ते तुम्ही प्लीज नीट वाचा. आणि जर का आपण सगळेजण एवढं छान शिकलेलो आहोत, आपण समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींबद्दल चर्चा, विनिमय, विचार विनिमय यासारख्या गोष्टी करत असतो, तर आपण एक कॉन्शियस एफर्ट का नाही करू शकत जिथे आपण ठरवू शकतो की ठीक आहे, मी जे काही खाद्यपदार्थ घेईन ते माझ्या आरोग्यासाठी चांगले आहेत की नाही हे पडताळून घेईन. मी माझ्या मुलांनाही ते शिकवीन की ते कसं बघू शकतात, कसे त्यांचं सिलेक्शन करू शकतात.
आणि ॲटलिस्ट स्वतःचं जे हेल्थ आहे ते माझ्या हातात ठेवेन, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे काही होणारे आजार आहेत त्यांना आपण दूर ठेवू शकतो. बरोबर. सो हे जे nutrition lebel आहे, कुठलाही खाद्यपदार्थ तुम्ही घेतला तर त्याच्यावरती वेगवेगळी माहिती दिलेली असते आणि सगळ्यात महत्त्वाच्या काय काय गोष्टी आपण बघणं आवश्यक आहे, तर त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स दिलेले असतात की ह्या पदार्थामध्ये काय काय घातलेलं आहे. सो इन्ग्रेडियंटमध्ये तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यात गहू आहे का सोयाबीन आहे का त्याच्यात अजून कुठले प्रिझर्वेटिव्स आहेत, अशा प्रकारचे काय काय पदार्थ आहेत. सो इन्ग्रेडियंट्स हे आपल्या माहितीसाठी असतात. पुढे जे एक nutrition lebel दिलेलं असतं त्याच्यामध्ये ह्या पदार्थाच्या एका सर्विंगमधनं आपल्याला किती न्यूट्रिएंट्स मिळतील ह्याबद्दल माहिती दिलेली असते. सो किती न्यूट्रिएंट म्हणजे किती एनर्जी म्हणजे ओव्हरऑल कॅलरीज मिळतील, किती कार्बोहायड्रेट्स मिळतील आणि कार्बोहायड्रेटमध्ये सुद्धा साखर किती आहे, ॲडेड शुगर किती आहे किंवा नॅचरल शुगर त्या फूडमध्ये म्हणजे एखादा फ्रूट ज्यूस असेल तर त्याची नॅचरल शुगर किती आहे ह्याचा सुद्धा खुलासा केलेला असतो. प्रोटीन मिळणार असेल तर प्रोटीन किती असतील, फॅट्समध्ये कुकिंग ऑइल किंवा फॅट किती आहे, ट्रान्स फॅटी आहे की नाही, फॅटी ॲसिड्स आहेत की नाही, सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आहेत की नाही, ह्यासारख्या प्रत्येक एका छोट्या छोट्या मुद्द्यावरती त्यांनी माहिती दिलेली असते. सो आपल्याला मोठं मोठं काय लक्षात ठेवायचं आहे, कुठलाही पदार्थ विकत घेताना हे बघायचं आहे की त्या पदार्थामधनं जर का त्याचं एक सर्विंग आपण घेतलं तर त्याच्यातनं आपल्याला 5 ग्रॅमपेक्षा जास्त साखर किंवा 5 ग्रॅमपेक्षा जास्त फॅट्स मिळू नयेत. जर का 5 ग्रॅमपेक्षा जास्त साखर किंवा फॅट्स असेल तर त्याचा आपल्या आरोग्यासाठी नक्कीच वाईट परिणाम होणार आहे. ओके. दुसरी गोष्ट आपण लक्षात ठेवू शकतो की जर का त्यांनी दिलेलं असेल की fortified with zinc किंवा फोर्टिफाईड विथ आयर्न, म्हणजे काय की ते हे पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये आयर्न किंवा झिंक सारखे जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते अधिक प्रमाणात घालतात, जेणेकरून आपल्याला या न्यूट्रिएंट्सची डेफिशियन्सी होऊ नये. सो हे बघताना सुद्धा तुम्ही त्याच्या न्यूट्रिशन लेबलमध्ये बघा की किती प्रमाणात आहे. तिथे तुम्हाला दिलेलं असेल की साधारण ह्या न्यूट्रिएंटची म्हणजे समजा आयर्न मी म्हटलं तसं की आयर्नची डेली रिक्वायरमेंट आपली किती आहे आणि ह्या एक सर्विंग घेतल्यानंतर आपल्याला किती 10% अचीव होईल का 20% अचीव होईल हे सुद्धा आपल्याला माहिती मिळू शकते. चौथा मुद्दा जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे फायबर कंटेंट. कुठलेही पदार्थ स्पेशली बिस्किट्स किंवा कुकीज यासारख्या गोष्टी घेताना म्हणजे आम्हाला पेशंट्स अगदी आमच्या ऑनलाईन कन्सल्टेशनमध्ये विचारत असतात की मग मी मारी बिस्किट घेऊ का किंवा हाय फायबर बिस्किट घेऊ का किंवा डायजेस्टिव्ह बिस्किट्स घेऊ का. सो त्याचं गिमिक हे आहे किंवा त्याच्या मागे काय असतं तर फायबर जे आहे ते किमान मी म्हटलं तसं 5 ग्रॅमपेक्षा जास्त असलं पाहिजे. फायबर इथे जास्त मिळायला पाहिजे एका सर्विंगमध्ये 5 ग्रॅमपेक्षा. पण फायबर तुम्ही बघताना त्याच्यामध्ये फॅट्स किती आहे ते सुद्धा नक्की बघा. जर का तो पदार्थ त्याच्यामध्ये फायबर ॲड करण्यासाठी त्यांना फॅट्स सुद्धा खूप जास्त प्रमाणात घालायला लागतात. सो ते बिस्किट जे आहे ते क्रिस्पी बनावं, त्याचा टेस्ट आणि त्याचा फील छान यावं याच्यामध्ये त्याच्यामध्ये भरभरून मार्गारीन आणि भरभरून जे फॅटी ॲसिड्स असतात ते घातलेले असतात आणि ते जर का 5 किंवा 10% पेक्षा ग्रॅमपेक्षा जास्त असतील तर त्यामुळे आपल्याला हानी पोहोचू शकते. सो बरेच सारे असे पदार्थ, बऱ्याच साऱ्या अशा कंपनीज आहेत आजच्या काळामध्ये जे ह्या गोष्टींना मागे टाकून खरंच ऑथेंटिक प्रोडक्ट्स घेऊन आले आहेत. आणि हे जे ऑथेंटिक प्रोडक्ट्स आहेत थोडेसे तुम्हाला महाग मिळतील, पण मग तुम्हाला अगदीच नाईलाजाने बाहेरनं एखादी वस्तू आणून घरी आणून खायची वेळ येत असेल तर मग थोडेसे पैसे जास्त गेले तरी चालतील, पण तुम्हाला न्यूट्रिशियस फूड मिळेल ह्याकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. जर का आपण पैसे देऊनच एखादी वस्तू विकत आणणार असू आणि आपल्या आरोग्याचं त्याच्यामध्ये नुकसान होणार असेल तर मात्र नक्कीच म्हणजे आपण परत परत ह्या गोष्टीवरती विचार केला पाहिजे की खरंच हे माझ्यासाठी आवश्यक आहे का नाही आहे. आता ह्या food lebel वाचण्याचा पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो जे ICMR मध्ये आपण सांगितलं आहे की घरामध्ये सगळ्यांनीच, म्हणजे मी स्वतः सुद्धा ॲज अ डायटिशियन सांगेन की घरामध्ये मुलांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हे nutrition lebel वाचण्याची जी सवय आहे ती करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की पर्टिक्युलरली मुलांचं जे आरोग्य आहे, त्यांचं जे भवितव्य आहे ते आज जे काही खाण्याचे चॉईसेस करतायत त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तर नक्की पाहाच, पण घरातल्या सगळ्यांबरोबर शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही इथे कमेंटमध्ये विचारू शकता किंवा आमच्या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती सुद्धा विचारू शकता. धन्यवाद.